नमस्कार विद्यार्थ्यांना सहज शिक्षण युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे तर मी आज e घेणार आहे एम पी एस सी पॉलिटी मधील लेक्चर नंबर सात तर या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत भारत सरकार कायदा अठराशे अठ्ठावन्न गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट अठराशे अठ्ठावन एम e पी एस सी मधील हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे कारण की यापूर्वी एम e पी एस सी मध्ये जवळपास तीन वेळा या मुद्द्यावर प्रश्न विचारले गेलेला आहे पॉलिटीच्या सिलेबस मधील पहिला मुद्दा आहे तो म्हणजे संविधानाची निर्मिती प्रक्रिया ब्रिटिशकालीन कायदे व इतर देशांची संविधाने या दोन गोष्टींचा प्रभाव भारताच्या संविधानावर पडलेला आहे आणि ब्रिटिशकालीन कायदे आपण पाहत आहोत या पूर्वीच्या लेक्चर्स मध्ये आपण सतराशे त्र्याहत्तर सतराशे चौऱ्याऐंशी चा, चा कायदा त्यानंतर चार चार्टर ऍक्ट आपण पाहिलेले आहे आणि आज अठराशे अठ्ठावन्नचा चा भारत शासन कायदा आपण पाहणार आहोत गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट अठराशे अठ्ठावन्न या कायद्याद्वारे राज्य कारभार राणीच्या नावे चालवला गेला इथून पुढे आणि ईस्ट इंडिया कंपनी पूर्णतः संपुष्टात आली त्यामुळे हा कायदा खूप महत्वाचा आहे चला तर सुरुवात करूया तर हा कायदा येण्यापूर्वीची पार्श्वभूमी काय होती अठराशे त्रेपन्नचा चौदा चौथा संधी कायदा तुम्हाला माहित आहे गेल्या पाठामध्ये आपण पाहिला आहे मागील व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर ते पाहून घ्या त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ समजण्यास खूप खूप मदत होईल त्रेपन्नच्या संधी कायद्यानुसार करीत नाही तोपर्यंत कंपनीला भारतीय प्रदेश आणि राजस्व पदाच्या विश्वस्तांच्या रूपात ठेवायचा होता आणि त्यासाठी निश्चित असा कोणताही कालावधी नव्हता म्हणजे राजाच्या विश्वासात राहून येथील कारभार ईस्ट इंडिया कंपनीने सांभाळायचा होता आणि राजाला वाटेल तेव्हा कोणत्याही क्षणी तो कारभार ते ईस्ट इंडिया कंपनीकडून काढून स्वतःकडे घेऊ शकत होते अशा पद्धतीची तरतूद संधी होती अशा प्रकारे ब्रिटिश राजपद कोणत्याही क्षणी भारताचे प्रशासन कंपनीकडून आपल्याकडे घेऊ शकत होते एका व्यापारी कंपनीला राजकीय सत्तेच्या स्वरूपात ठेवले जाऊ नये अशी मागणी होती ब्रिटिश संसदेमध्ये पण आणि उदारमतवादी विचारसरणीमुळे असे मत होते की व्यापारी कंपनीने राजकीय सत्ता स्वतःकडे ठेवू नये कारण की त्यामुळे जनतेचे शोषण होऊ शकते अशी त्या ठिकाणी विचारसरणी होती विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा तुम्हाला आठवण करून देतो सतराशे सत्तावन्न प्लासी सतराशे पासष्ट बक्सा ही दोन युद्धे झाली ईस्ट इंडिया कंपनी एक व्यापारी कंपनी म्हणून आली त्याचबरोबर त्यांच्याकडे लष्करी सामर्थ्य होतं आणि त्यांना त्यांच्या राणीकडून ब्रिटनच्या राणीकडून पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्यासाठी एकाधिकारशाही भेटलेली म्हणजे दुसरी कुठली ब्रिटनची कंपनीकडे व्यापार करण्यासाठी येणार नव्हती आणि येथील राजकीय अशांततेचा त्यांनी फायदा उठव स्वतःची सत्ता जवळजवळ पूर्ण भारतभर त्यांनी अठराशे त्रेपन्न पर्यंत पसरली अठराशे मध्ये त्यांचा एकाधिकार व्यापाराचा काढण्यात आला त्यानंतर अठराशे तेहत्तीस मध्ये त्यांना सांगण्यात आले की तुम्ही इथून पुढे व्यापारच करायचा नाही फक्त प्रशासन चालवायचे आहे आणि अठराशे त्रेपन्न कायद्यामध्ये असं सांगितलं की तुम्ही प्रशासन चालवायचं आहे पण ते प्रशासन तुमच्याकडून कधीही आम्ही काढून घेऊ अशी सूचना कायद्यामध्ये दे देण्यात आलेली होती मग हे सर्व घडत असताना उठाव झाला आणि या उठावामुळे या मागणीला बळकटी प्राप्त झाली की आता ईस्ट इंडिया कंपनी पूर्णतः संपवून आपल्या ब्रिटनच्या ताब्यात पूर्ण भारत घ्यावा आणि भारताला एक पूर्णतः ब्रिटिश ब्रिटिश वसाहतीचे स्वरूप देण्यात यावे या कायद्याने ईस्ट इंडिया कंपनी संपुष्टात आली आणि शासनाचे प्रादेशिक नियंत्रणाचे व महसूल विषयक अधिकार ब्रिटिश राजघराण्याकडे देण्यात आले आता या अठराशे अठ्ठावन्नच्या भारत शासन कायद्याच्या तरतुदी काय काय होत्या ते पाहूयात या कायद्याचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना काय होता तर प्रशासकीय मशिनरीमध्ये सुधार करणे व सत्ता हस्तांतरण करणे म्हणजे ज्या घटना घडल्या गट त्यासाठी दुहेरी शासन व्यवस्था कारणीभूत होती त्याचबरोबर ईस्ट इंडिया कंपनीची पिळवणूक कारणीभूत होती त्याचबरोबर धार्मिक असंतोषी कारणीभूत होता अशा विविध गोष्टी कारणीभूत झाल्या या नष्ट करण्याचा प्रयत्न अठराशे सत्तावनच्या कायद्याने करण्याचा प्रयत्न केला त्या पूर्णत झाल्या नाही आणि त्याचबरोबर सत्ता हस्तांतरण करणे म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीकडून ब्रिटिशच्या राजपदाकडे ही सत्ता गेली म्हणजे ब्रिटिशच्या संसदेकडे गेली थोडक्यात तुम्हाला सांगतो आपल्या इथे ज्या पद्धतीने राष्ट्रपती आहे तसे ब्रिटिशमध्ये ब्रिटनची राणी आहे म्हणजे त्यांची संसद आहे आणि संसदेच्या वर सही करण्यासाठी आपल्या इथे जसं राष्ट्रपती आहे तसं इंग्लंडमध्ये राणी आहे आणि सध्या ही तशाच पद्धतीची व्यवस्था आहे यापुढे भारताचे सरकार ब्रिटिश राणीच्या नावे राणीद्वारा चालवण्यात येईल अशी या कायद्यात तरतूद होती राणीच्या द्वारा म्हणजे काय त्या संसदेद्वारा असाच त्याचा अर्थ होतो भारताच्या गव्हर्नर जनरलच्या पदाचे नाव वॉइस रॉय असे बदलण्यात आले म्हणजे हा जो जी जी होता त्याचं नाव आता भारताचा वॉईस रॉय असे करण्यात आले व्हाईस रॉय हा ब्रिटिश राजघराण्याचा भारतातील थेट प्रतिनिधी असणार होता म्हणजे ब्रिटिश सरकारकडून असणारा हा प्रतिनिधी पूर्ण भारतासाठी सर्व गोष्टी करणारा असणार होता पूर्वी जे भारताचा गव्हर्नर जनरल काम करत होता तेच वॉईस रॉय करणार फक्त त्याचे नाव आणि पद आता वाढवण्यात आले आणि पहिला कोण झाला वॉइस रॉय तर लॉर्ड कॅनिंग हा भारताचा पहिला वॉइस रॉय बनला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो त्याचबरोबर दुहेरी शासन पद्धत काय होती बोर्ड ऑफ कंट्रोल होतं आणि संचालक मंडळ होतं संचालक मंडळ व्यापारी निर्णय घेत होते पण अठराशे तेहतीस नंतर पूर्ण व्यापारही बंद झाला संचालक मंडळ नाम मात्र राहिलं तरीही बोर्ड ऑफ कंट्रोल त्यांना निर्णय पाठवत होता आणि संचालक मंडळ इकडच्या गव्हर्नर जनरलला आपले निर्णय पोच करत होता आणि त्यानुसार सर्व कामकाज होत होते बोर्ड ऑफ कंट्रोलवर हो, पूर्ण संसदेचा कंट्रोल होता मग यामुळे अनेकदा दुविधा निर्माण व्हायची हे कारणाचे या ठिकाणी मधी होते मग यातही अनेकदा वाद निर्माण व्हायचे यासाठी हे दोन्ही संस्था बरखास्त करण्यात आली आणि त्याऐवजी भारत मंत्री हे पद तयार करण्यात आले भारतीय प्रशासनावर नियंत्रणासाठी पूर्ण अधिकार असलेले म्हणजे संसदेचा त्यांच्या संसदेचा भारतावर पूर्ण पकड असण्यासाठी पूर्ण अधिकार असलेले भारत मंत्री पद आता कसं अर्थमंत्री गृहमंत्री ही पदे आहेत त्याच पद्धतीने ब्रिटनच्या संसदेमध्ये भारत मंत्री असे नवे पद निर्माण करण्यात आले हा भारत मंत्री ब्रिटिश मंत्रिमंडळाचा सदस्य होता व अंतिमतः ब्रिटिश संसदेला उत्तरदायी होता म्हणजे भारतात जे, भारता जे काए काए काही घटना घडतील काय कायदे निर्माण करायचे असतील काही गोष्टींची माहिती ब्रिटनच्या संसदेला द्यायची असेल ते सर्व कामकाज भारत मंत्री करणार मग like भारत मंत्री कोण नियंत्रण करणार भारत मंत्र्यावर तर ब्रिटनची राणी आणि संसद या दोघांना ते उत्तरदायी असणार आणि भारत मंत्री आपले निर्णय कोणाला सांगणार तर भारतामधला व्हॉईस रॉय म्हणून जो आहे त्याला निर्णय तो आपले सांगणार थोडक्यात पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो या ठिकाणी ही ब्रिटनची संसद आहे या संसदेमधील एक जण भारत मंत्री म्हणून कामकाज करणार याला सल्लागार स्वरूपासाठी पंधरा जणांची सदस्य असलेली इंडिया काउन्सिल म्हणून असणार हे सर्वजण निर्णय घेणार संसदेमध्ये पास होणार त्याला राणीची संमती मिळणार आणि ते निर्णय भारताच्या व्हॉइस रॉयला कळवण्यात येणार आणि हा भारतात राहणारा भारतात कामकाज आणि अंमलबजावणी करणारा व्हॉइस रॉय इथे सर्व गोष्टींची अंमलबजावणी करून योग्य पद्धतीने निर्णय घेणार अशा पद्धतीची ही व्यवस्था आहे त्यामुळे इथून पुढेचे सर्व ऍक्ट हे इंडियन काउन्सिल ऍक्ट म्हणून ओळखले जातात हे भारत मंत्री व हे पंधरा जणांचे जे काउन्सिल आहे ते सर्व हे निर्णय घेणार आणि ते भारताच्या व्हॉइस रॉयला कळवणार भारत मंत्र्याला त्याच्या कामात मदत करण्यासाठी पंधरा सदस्य असलेले इंडिया काउन्सिल नावाचे मंडळ निर्माण करण्यात आले आता हा जो भारत मंत्री हो होता याला नियम कायदे कानून तयार करण्यासाठी विविध प्रश्नावर निर्णय घेण्यासाठी इंडिया काउन्सिल निर्माण करण्यात आले आता ही इंडिया काउन्सिल कुठे बसून काम करणार तर इंग्लंडमध्ये बसून काम करणार आणि हे पंधरा सदस्य असलेले इंडिया काउन्सिल होते हे इंडिया काउन्सिल निर्णय घेणार इंडिया काउन्सिलच नियम ठरवणार ते संसदेत मंजूर करणार आणि ते व्हॉइस रायला अंमलबजावणीसाठी पाठवणार त्यामुळे इथून पुढे जे कायदे निर्माण झाले त्यांना इंडिया असे म्हटले जाते इंडिया असे जाते ते पुढील मध्ये आपण पाहणार आहोत हे मंडळ सल्लागार स्वरूपाचे होते भारत मंत्री या काउन्सिलचा अध्यक्ष होता म्हणजे या काउन्सिलने दिलेले सल्ले एकदम कंपल्सरी पाळावेत असे नव्हते तर भारत मंत्री त्याच्या पद्धतीने तो निर्णय घेऊ शकत होता या कायद्याने राणी व्हिक्टोरियाने भारतीयांना विश्वास देण्यासाठी इलाहाबाद येथून प्रधानमंत्री डबरीद्वारा लिखित राणीचा जाहीरनामा एक जानेवारी अठराशे अठ्ठावन्न रोजी लॉर्ड कॅनिंग यांनी जाहीर केला अशा पद्धतीच्या विद्यार्थ्यांना या तरतुदी होत्या एकदम सोप्या आहे महत्वाची गोष्ट बोर्ड ऑफ कंट्रोल संचालक मंडळ विसर्जित करून भारत मंत्रीपद तयार केलं भारत मंत्र्याच्या मदतीला पंधरा सदस्य असलेले इंडिया काउन्सिल त्याच्यासोबत सल्लागार समिती म्हणून स्थापन झाली या काउन्सिलचा अध्यक्ष भारत मंत्री हा होता विद्यार्थ्यानं यावर विचारलेले एमपीएससी मधील प्रश्न आता आपण पाहूया पहिला प्रश्न भारताचे गव्हर्नर जनरल पासून व्हॉइस राय म्हणून ओळखले जाऊ लागले तर अठराशे अठ्ठावन्न पासून ओळखले जाऊ लागले कारण की अठराशे अठ्ठावनचा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट मध्ये तशी तरतूद होती त्यानंतर अठराशे अठ्ठावन्नचा भारत सरकार कायदा चा परिणाम शोधा क्वेश्चन नंबर टू आहे यापूर्वी विचारला गेला आहे एमपीएससी मध्ये अठराशे अठ्ठावनचा भारत सरकार कायद्याचा परिणाम नेमका का काय झाला काय घडलं अठराशे अठ्ठावन्नच्या भारत सरकार कायद्यानंतर मुक्त व्यापार घडला का तर नाही कंपनीची राजवटीची इतिश्री झाली का म्हणजे संपुष्टात आली का होय म्हणजे हे उत्तर बरोबर आहे ही उत्तर चुकीची आहे त्यानंतर तिसरा प्रश्न एमपीएससी मध्ये विचारला गेलेला आहे ब्रिटिश साम्राज्यशाहीने कोणत्या कायद्याखाली ईस्ट इंडिया कंपनीकडून भारताचा राज्यकारभार हाती घेतला तर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्यानुसार ब्रिटिश साम्राज्यशाहीने ईस्ट इंडिया कंपनीकडून भारताचा राज्यकारभार हाती घेतला तर तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि तुमच्या इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका पुढील लेक्चरमध्ये एमपीएससी लेक्चर क्रमांक आठ मध्ये आपण अठराशे एकसष्टचा पहिला काउन्सिल कायदा पाहणार आहोत आता इंडिया काउन्सिल भारत मंत्रालयाच्या खाली स्थापन झालेली आहे आणि हीच काउन्सिल कायदे करेल म्हणून त्यांना काउन्सिल कायदा असे म्हटले जाते तर चला तर व्हिडिओ एमपीएससी लेक्चर आठ मध्ये पुन्हा भेटूया व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद